लाभार्थ्यांच्या बँक खात्यात आधी फक्त एक रुपयाच जमा होणार. राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेचा अर्ज दाखल करण्यासाठी गाव खेड्यांसह शहरातही मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. अशातच आता रक्षाबंधनाच्या दिवशी या योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र जमा केले जाणार आहेत. त्यासाठी तांत्रिक पडताळणीला सुरुवात झाली आहे. अशातच काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर प्रत्येकी एक रुपया जमा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. हा केवळ तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबाबत कोणत्याही प्रकारचा गैरसमज बाळगू नका, असे आवाहन महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या ट्विटर हँडलवरून एक व्हिडिओ ट्विट करण्यात आला आहे. या ट्विटमध्ये बोलताना ते म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत खूप अर्ज येत आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणे हे आमच्यासाठी निश्चितपणाने गरजेचे आहे. त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या खात्यात प्रत्येकी एक रुपया जमा करत आहोत. जमा होणारा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक पडताळणी प्रक्रियेचा आवश्यक भाग आहे. ही पडताळणी सुरू झाल्यानंतर पुढची प्रक्रिया आणखी सुरळीत होण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. अर्जदार माता भगिनींना आमची विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबाबतचा कोणत्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला बळी पडू नका.